जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे असे मानून राजकारणात आणि समाजकारणात काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच महेंद्र विठ्ठल टिंगरे. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यामधील रेवली गावचे सुपुत्र असलेले महेंद्र विठ्ठल टिंगरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबई सचिव म्हणून काम पाहत आहेत. कुणबी समाजोन्नती संघ शाखा म्हसळा मुंबईचे अध्यक्ष म्हणून काम पाहतात. कुणबी समाज बांधवांच्या सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी गेली अनेक वर्षे काम करीत असलेले महेंद्र सुशीला विठ्ठल टिंगरे यांचा वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुवर्ण महोत्सवी वाढदिवस साजरा होतो आहे. मुंबई येथील झवेरी बाजार येथे गेली तेहतीस वर्षे सोने चांदीचा व्यवसाय करणाऱ्या महेंद्र टिंगरे यांनी शून्यातून विश्व निर्माण केले आहे. महेंद्र टिंगरे यांचा जीवन प्रवास प्रेरणादायी असाच आहे. महेंद्र टिंगरे यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्या जीवन प्रवासावरती हा एक दृष्टिक्षेप टाकलेला आहे. महेंद्र टिंगरे यांचा जन्म वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी मुंबई येथील काळबादेवीत झाला. त्यांचे मूळ गाव रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील रेवली हे होय. महेंद्र यांच्या वडिलांचे नाव विठ्ठल तर आईचे नाव सुशीला. बालपणीच वडिलांचे छत्र हरपले. आईने खूप कष्ट करून महेंद्र यांना लहानाचे मोठे केले आणि शिक्षण दिले. मुंबईतील मुंबादेवी शाळेत महेंद्र टिंगरे यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. महेंद्र टिंगरे यांना लहानपणापासूनच समाजसेवेची आवड होती. ज्या समाजात आपण जन्म घेतो आणि लहानाचे मोठे होतो त्या समाजाचे आपण कायम देणे लागतो या भावनेतून समाजकारणात महेंद्र टिंगरे हे लहानपणापासूनच हिरिरीने सहभाग घेत असत. कुणबी समाजात जन्म घेतल्यामुळे कुणबी समाजाचे प्रश्न लहानापासून त्यांनी जवळून पाहिले होते. त्यामुळे कुणबी समाज बांधवांसाठी काहीतरी चांगले काम आपल्याला करता यावे, कुणबी समाज बांधवांचा सर्वांगीण विकास व्हावा असे महेंद्र टिंगरे यांना लहानपणापासूनच वाटत होते. कुणबी समाजोन्नती संघाच्या माध्यमातून कुणबी समाज बांधवांचा सामाजिक आणि आर्थिक विकास करण्यासाठी गेली अनेक वर्ष महेंद्र टिंगरे हे काम करीत आहेत. कुणबी समाजोन्नती संघ शाखा म्हसळा मुंबईचे अध्यक्ष म्हणून सध्या महेंद्र टिंगरे हे काम पाहत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून महेंद्र टिंगरे हे राजकारणात काम करीत असून राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई सचिव म्हणून ते काम पाहतात. शिक्षण पूर्ण झाल्यावरती नोकरी करण्याऐवजी महेंद्र टिंगरे यांनी व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. गेली तेहतीस वर्षे मुंबईतील झवेरी बाजार येथे सोने आणि चांदीचा व्यवसाय ते करत आहेत. व्यवसायातील यशस्वी वाटचालीबद्दल जगन्नाथ शंकर शेठ उद्योजक पुरस्कार दोन हजार चोवीस हा उद्योग क्षेत्रातील पुरस्कार महेंद्र टिंगरे यांना मिळाला आहे. महेंद्र टिंगरे काळबादेवी सामाजिक कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. कुणबी चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीजचे उपाध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत. काळबादेवीचा चिंतामणी आणि काळबादेवी गोविंदा पथकाचे अध्यक्ष म्हणून महेंद्र टिंगरे हे काम पाहतात.
हिंदू संस्कृती सेनेचे उपाध्यक्ष म्हणून महेंद्र टिंगरे हे देखील काम पाहत आहेत. महेंद्र टिंगरे यांचे लग्न एकोणतीस जून दोन हजार एक रोजी झाले. त्यांच्या पत्नी सौ सारिका महेंद्र टिंगरे या गृहिणी आहेत. त्यांची मोठी मुलगी श्वेता ही विवाहित असून वकील आहे. छोटी मुलगी निधी ही पदवीधर आहे. त्यांचा एक मुलगा दीर्घ आजाराने सात ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी निधन पावला. तेव्हा महेंद्र टिंगरे यांच्यावरती खूप मोठे दुःखाचे डोंगर कोसळले होते. मात्र आयुष्यातील सुखदुःखात पत्नी सौ सारिका या त्यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहून योग्य ते पाठबळ देत राहिल्या. गेली अनेक वर्ष कुणबी समाज बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असलेले आणि जनसेवेसाठी राजकारणात काम करणारे महेंद्र टिंगरे हे एक यशस्वी उद्योजक आहेत. समाजसेवेचे व्रत जोपासणाऱ्या महेंद्र विठ्ठल टिंगरे यांच्या हातून अशीच समाजसेवा होत राहो यासाठी त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य मिळो हीच आजच्या त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. महेंद्र टिंगरे यांना सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा.